पर्यटकांना येथील प्रवेशद्वारावर मिळणाऱ्या वागणुकीविरोधात माथेरानकरांनी कालपासून सुरू केलेला माथेरान बंद आंदोलन आज कर्जत खालापूरचे आमदार श्री महेंद्र थोर्वे यांच्या यशस्वी मध्यस्थीनंतर मागे घेण्यात आला यावेळी पाथेरान पर्यटन बचाव समिती व अश्वपाल संघटना यांनी प्रशासन व आमदार श्री महेंद्र थोर्वे यांनी सुचविलेल्या सूचना मान्य करत असल्याचे के जाहीर केल्यानंतर हा बंद मागे घेण्यात आला सोशल मीडियावर सातत्याने माफिरांमध्ये अश्वचालकांकडून तसेच इतर लोकांकडून पर्यटकांची फसवणुकीचे व्हिडिओ व्हायरल होत होते ज्यामुळे येथे येणाऱ्या पर्यटकांच्या सं संख्येत कमालीची घट झाली होती ज्यामुळे येथील पर्यटन व्यवसाय व त्यावर अवलंबून असणाऱ्या व्यावसायिकांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागला होता या प्रकाराविरोधात प्रशासनाला वारंवार सूचना करूनही त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने माथेरानकरांनी कालपासून माथेरान बंद आंदोलन सुरू केले होते त्यास आज यशस्वी प्रतिसाद मिळाल्याने आमदार महेंद्र थोडे यांनी अनेक सूचना स्थानिक प्रशासनाला केल्या असून थे। हो। आठ दिवसाच्या आत या सर्व सूचना लागू करण्याचे आरोप केले आहे कालपासून माथेरानचे असणारे आमचे सगळे पर्यटक एकत्रपणे येऊन पर्यटक बचाव संघर्ष समिती यांनी माथेरान बंदची हक दिलेली होती कालपासून माथेरान बंद अवस्थेत होतं आणि म्हणून या सगळ्या प्रश्नावर मार्ग निघावा यासाठी शासन प्रशासन सगळे आम्ही एकत्रपणे येऊन काल प्रांतसाहेबांशी चर्चा झाली आणि मी अधिवेशनमधून त्यांना म्हटलं की आज कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण माथेरानलाच जाऊन माथेरानचे जे काही प्रश्न आहेत ते तत्काळ सोडवले गेले पाहिजेत संदर्भात या, या सगळ्या पर्यटक बचाव समितींशी किंवा अशोपाल संघटना असेल या सगळ्यांशी एकत्रपणे आम्ही आज या ठिकाणी चर्चा केली चर्चा करून त्यांचे जे काही प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सोडवले जातील असे त्यांना आम्ही या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे उद्यापासूनच त्याची अंमलबजावणीसुद्धा होणार आहे जे पर्यटन आपल्याकडे येत असतात ते पर्यटकांना आपल्याला या ठिकाणी माथेरानमध्ये येणारे पर्यटक आहेत यांना कोणत्याही प्रकारचा त्रास या ठिकाणी होऊ नये मोठ्या प्रमाणात पर्यटक माथेरानमध्ये आले पाहिजेत या दृष्टीने आम्ही आता जी उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे त्याचं स्वागत सगळ्या पर्यटक बचाव समिती असेल माथेरानचे असोबाल संघटना असेल सगळ्यांनीच त्या ठिकाणी एकत्रपणे ते मान्य केलेलं आहे की सगळ्यांना या संदर्भात जे काही डिसिप्लिन आता नगरपरिषदेचे असतील त्याची अंमलबजावणी त्याची नियमावली उद्यापासूनच त्या ठिकाणी दिली जाईल प्रवेशद्वार एकच असेल या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या संदर्भात सगळ्यांनी सहमती दाखवल्यामुळे आजपासून जे माथेरानचं जो बंद या ठिकाणी पुकारलेला होता तर आजपासून पुन्हा एकदा माथेरान आज पर्यटन या ठिकाणी पर्यटकांसाठी खुलं केलेलं आहे सुरू झालेलं आहे आणि माथेरानची ज्या समस्या आहेत त्यासुद्धा या आठ दिवसामध्ये पूर्णपणे सोडवल्या जातील असं सगळ्यांना आम्ही या ठिकाणी आस्वादित केलेलं आहे सर आज आज तुम्ही येऊन इथं सगळ्या प्रशासनाचे अधिकारी व माथेरानकर्त्या सगळ्या समिती घेऊन आपण इथं तोडगा काढला पण पुन्हा असे वाद होणार नाही त्यांच्यामध्ये समतोल राहावा किंवा त्यांच्यामध्ये संवाद व्हावा प्रशासनाच्यामध्ये यासाठी काय तोडगा कायम स्वरूप आहे तोडगा या यासंदर्भात आम्ही आता सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर ज्या काही संघटना माथेरानमध्ये आहेत त्या प्रत्येक संघटनेचे दोन पदाधिकारी प्रशासनाचे पदाधिकारी अशी एक समिती आम्ही या ठिकाणी गठीत करणार आहोत आणि या समितीच्या माध्यमातून जे जे प्रश्न माथेरानकरांचे असतील ज्या ज्या संघटनांचे प्रश्न असतील हे सारे प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सी ओ असतील प्रांतसाहेब असतील पोलिस डिपार्टमेंट असतील डी पी असतील हे सारे एकत्रपणे येऊन प्रशासन शासन आणि असणारे स्थानिक लोकप्रतिनिधी स्थानिक जनताचे जे काही आपले सहकार्य असतील जे काही लोकप्रतिनिधी असतील या सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण माथेरानकरांचे प्रश्न सोडवले जातील असं आम्ही या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे कोणाला काय अजून बचाव समितीकडून जी काही बंदची हाक दिली होती त्याच्या अनुषंगाने आज या ठिकाणी अतिशय चांगली बैठक झालेली आहे मान्य आमदार महोदय यांच्या समवेत आणि सर्व लोकप्रतिनिधी सर्व समितीचे पदाधिकारी यांच्या यांच्यासमवेत बैठक घेऊन त्यामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे की याच्यातल्या बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या क्या त्या सोयी सुविधा उपलब्ध नाहीत नाहीत आणि त्या सुविधांची माहिती होत नाही याच्यासाठी हा संघर्ष होता त्यासाठी मग या ठिकाणी समितीमध्ये विषय घेऊन एक हे मान्य केलेलं आहे की या ठिकाणी एक समिती गठीत केली जाईल ती तक्रार आणि काय असलेले अर्ज याचा विचार करेल आणि त्याबाबत उपाययोजना करण्यासाठी संबंधित यंत्रणेकडे पाठवी हा एक निर्णय झालेला आहे दुसरं असं की हे जे काही पर्यटकांना जास्त माहिती मिळावी आणि हे वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांचे एकमेकाचे असणारे जे काही द्वेषभावना आहेत त्याच्यावर काहीतरी उपाय का काढावा यासाठी एक माहिती केंद्र असावं तसं अद्यावत माहिती केंद्र त्या ठिकाणी प्रवेशद्वाराद्वारे असावं हो। या केंद्र आमी का सुचना दिली लिया है। ते केंद्र उभारण्यासाठी आम्ही नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहे त्यामध्ये सर्व माहिती असेल तिथे त्याचबरोबर एक अशी वेबसाईट असावी की ज्या माध्यमातून या ठिकाणी पर्यट पर्यटकांना जे आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा आहेत त्यांना आवश्यक असणारी त्यांच्या गरजा आहेत त्याची माहिती त्या वेबसाईटमध्ये मिळावी तर तीसुद्धा करून घेण्यासाठी आम्ही नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत ते येत्या काही दिवसामध्ये ते त्याचं काम पूर्ण होईल नाही अशा पर्यटकांना मिळेल मागच्या वेळेस पण हा प्रश्न झाला होता की आपण डिजिटल माध्यमातून पर्यटकांना एका क्लिपवर एक मिळेल आम्ही याबाबत सूचना करत आहोत कारण यंत्रणा जी तयार करणार आहे ती मुख्याधिकारी आहे त्यामुळे त्यांच्या त्यांच्याकडे पाठपुरावा हो करून जास्तीत लवकर करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आज ज्या मागण्या मान्य झाल्यात किंवा ज्या मागण्या संघर्ष समितीच्या होत्या त्या मागण्या त्यांनी एक महिन्यापूर्वी शिवनकडे दिलेल्या होत्या त्याच मागण्या आज मान्य केलेल्या आहेत मग त्या शिवोननी यापूर्वी त्या महिन्याभरात त्या इम्प्लिमेंटेशन त्यांनी या मागण्या मान्य केल्या आज या ठिकाणी जे माथेरान बंद मागील दोन दिवसापासून होत याचा सगळा रोष जो माथेरानकरांचा होता तो गडेवाल्यांवर रोष होता त्याप्रमाणे त्यांनी निवेदन दिलं आणि त्याप्रमाणे त्यांनी ह्या भूमिका घेतली आणि आज या ठिकाणी आमदारांच्या उपस्थितीत सर्वात प्रशासनाच्या उपस्थितीत या ठिकाणी बैठक झाली आपणही आपले मत मांडलेले आहेत ज्याप्रमाणे आता इथं सोल्युशन्स काही घोडेवाल्यांसाठी दिलेले आहेत तर ते तुम्हाला मान्य आहे का तुम्ही त्या ॲग्री केलेत का आणि तुमचा यामध्ये मोठा सहभाग असायला पाहिजे म्हातेरान पुन्हा चालू आहे आणि पुन्हा बंद होऊ नये यासाठी तुमचा सहभाग अपेक्षित आहे काय म्हणणे तुमचं नमस्कार माझं नाव ॲडव्होकेट संतोष आखाडे मुळाशी असे संघटनेचा उपाध्यक्ष आज दोन दिवसापासून म्हणजे माथेरन बंद आहे किंवा ज्या काही माथेरनकरांच्या मागण्या होत्या आज त्या संदर्भात एक सखोल चर्चा झाली काही जे अशोपालकांवरती जे बिनबडीचे काही आरोप होते त्या संदर्भात ही चर्चा झाली आणि चर्चा झाल्याच्यानंतर याच्यात जो आमदार साहेबांनी जे काही तोडगा दिला आहे की बाबा काही माथेरनकारांच्या ज्या मागण्या होत्या की बाबा चालकांनी घोड्याच्या पाठी पळायला नाही पाहिजे किंवा नाही काही ज्या चुकीच्या मिसगाईड होतात तशा काही गोष्टी आल्या नाही पाहिजेत परंतु ह्या गोष्टीत सगळ्याच बाजून चर्चा झाली की आशोपालक एक नसून त्या ठिकाणी एजंट किंवा बाकीच्या ठिकाणी हे जे चाललं आहे कुठेतरी थांबलं पाहिजे असे काही चुकीचे प्रकार होतात तर ह्या सगळ्या गोष्टींवरती सखोल अशी चर्चा झाल्याच्यानंतर निष्कर्ष असा निघाला की जे काही चुकीचे एक दोन चार लोक असतात पण त्यांना खड्याने बाजूला काढायचे आणि आशोचालकांनाही त्यांचा बिझनेस करता हो, यावा त्यांचा व्यवसाय करता हो, यावा यासाठी जे काही एंट्रन्स आहे जे पर्यटकांनी तिकीट काढल्याच्या नंतर पुढे जो पर्यटक चालेल तो असं एक नेटचा एंट्रन्स आहे त्या ठिकाणी आशू चालकांचा एक टेबल लावला जाईल आणि त्या ठिकाणी पर्यटकांना मार्गदर्शन केलं जाईल की आपण घोड्यावरती जाण्यासाठी काय आणि सगळी माहिती देऊन त्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने कसा करता येईल असं याच्यात तोडगा निघालेला आहे दुसरी गोष्ट ज्या काही आशू चालकांच्या किंवा माथेरंकरच्या ज्या काही समस्या आहेत त्या संदर्भात आमदार साहेबांनी एक समिती नेमण्याचं आश्वासन दिलेलं आहे जर ती तशी जर समिती नेमली गेली तर त्या पद्धतीने ज्या काही समस्या उद्भवणार आहेत त्या उद्भवायच्या अगोदर त्याच्यावर तोडगा निघेल असं या ठिकाणी आम्ही अपेक्षित आहोत थोडक्यात एक की हे जे काय झालेलं आहे निर्णय घेतलेले हे तुम्हाला सगळं मान्य आहे हा मान्य म्हणजे कसं आहे की काही गोष्टी आता आपण चर्चा केली परंतु प्रॅक्टिकल त्याच्यावरती काय कारवाई होते किंवा त्यातून आउटपुट रिझल्ट काय होतो त्याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निर्णय घेता येईल आज जरी आम्ही आजचा बंद या लोकांनी म्हणजे माथेरानकनं जो पुकारलेला आहे आजच्या त्या म्हणजे जशी सकारात्मक त्या चर्चा पाहिजे होती तशी सकारात्मक चर्चा झालेली आहे परंतु आश्वपालकांच्या व्यवसायावरती किती त्याच्यातून इफेक्ट होतो आहे किंवा त्याला किती प्लस पॉईंट होतो आहे ह्याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये त्याची दिशा ठरवली जाईल आणि मग नंतर की बाबा आहे त्या ठिकाणी कसं आहे पण आज तुर्तास तरी ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ॲक्सेप्ट करत आहोत परंतु येणाऱ्या काळामध्ये जर असं जर घोड्यालचा कुठंतरी व्यवसाय धोक्यात येतोय असं जर त्याच्यावर निर्दर्श निदर्शन आलं तर पुन्हा कुठे ना कुठे त्याच्यात पर्यायी व्यवस्था किंवा त्या पद्धतीने एक म्हणजे शासनाच्या विरुद्ध समितीकडे तशा पद्धतीच्या मागण्या करून त्यात काही सुधारणा करता येतील असा प्रयत्न करण्यात येईल थँक्यू